सातपूरचा राजा या सातपूरकरांच्या मानाच्या गणरायाचा काल सायंकाळी मोठ्या दिमाखात तसेच राजेशाही थाटात भव्य आगमन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेषनागावर निवांत बसलेल्या भगवान विष्णू रूपातील भव्य गणरायाची मिरवणूक मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने सातपूर कॉलनी परिसरातून काढण्यात आली होती. सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके यांच्या प्रमुख मार्गदर्शनात धार्मिक सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सातपूरचा राजा गणेश उत्सव मित्रमंडळाला नुकतेच नाशिक पोलीस आयुक्तांच्या वतीने नाशिक शहरातील मागील वर्षाचे प्रथम बक्षीस मिळवण्याचा मान मिळाला असल्याने यंदा सातपूरचा राजा गणेश उत्सव मंडळाचा उत्साह आणखी द्विगुणित झाला आहे. सातपूरचा राजा मंडळाच्या गणरायाच्या आगमन सोहळ्यात शेकडो ढोल वाद्यांच्या कलाक्षेत्र वाद्यपथकाच्या लयदार शिस्तबद्ध सादरीकरणाने मंत्रमुग्ध केले होते. ग्रामीण बाजारातील संबळ ढुमक्यांच्या वादनावर अनेक लहान मोठ्यांनी ठेका धरला होता, तर आकर्षण रोषणाई असलेल्या वाहनातील डीजेच्या विविध गीतांवर तालांवर असंख्य तरुणाईने ठेका धरत जल्लोषात गणरायांचा आगमन सोहळा साजरा केला. या आगमन सोहळ्यानिमित्त प्रारंभी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महानगर प्रमुख विलास शिंदे, शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, गोकुळ निगळ, देवा जाधव, दीपक नाना लोंढे, नरेश सोनवणे, राजू पाटील, रमेश साळुंके, डॉक्टर ऋषाली सोनवणे, संतोष पवार, जीवन रायते, विजय तुपलोंडे, रवींद्र पालवे, विजय वाडेकर आदी असंख्य सर्वपक्षीय सर्वधर्मीय मान्यवरांचा स्वागत सत्कार सातपूरचा राजा गणेश उत्सव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांच्या हस्ते करण्यात आला. या आगमन सोहळ्याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी सातपूरचा राजा गणेश उत्सव मित्रमंडळाच्या आयोजकांना शुभेच्छा दिल्या. माजी नगरसेविका उषाताई शेळके यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
सातपूरच्या राजाचा या दिमाखदार पद्धतीने या ठिकाणी आगमन सोहळा झालेला आहे. सर्व गणेश भक्त अतिशय तल्लीन होऊन या ठिकाणी नाचत आहेत.
सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. गणरायाच्या स्थापनेपासून गणरायाच्या विसर्जनापर्यंत सर्व गणेश भक्त गणरायाची सेवा करतील आणि निश्चितपणाने गणपती बाप्पा हा चांगला आशीर्वाद देऊन प्रत्येक कुटुंबामध्ये वैभव प्राप्त होईल आणि ज्या बुद्धीची देवता आहे, शक्तीची देवता आहे, निश्चितपणाने प्रत्येकाला हा गणराय काही ना काही देऊन जाणार.
सातपूरचा राजा हे मित्रमंडळ हे अतिशय उत्कृष्टपणे गणरायाचं आगमन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दरवर्षी हे मित्रमंडळ गणेश उत्सवामध्ये एक चांगल्या पद्धतीनं काम या ठिकाणी 10 दिवस करतं, ज्यामधून समाज प्रबोधन असेल, युवकांसाठी असेल, शालेय विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विविध उपक्रम हे मंडळ राबवत असतं. या मंडळाचा आम्हा सर्वच लोकप्रतिनिधींना सार्थ अभिमान आहे. यांच्या हातून हे कार्य अखंड असंच चालू राहो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो. सर्वांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो एवढीच मागणं मागतो. गणपती बाप्पा मोरया.
मला या जाणत्या राजाचा सार्थ अभिमान आहे. लोक नुसते गावात फिरतात, शिवशक्ती भीमशक्ती सर्व धर्म समभाव, पण तुम्हाला जर बघायचं असेल ना ते सातपूर गाव बघा, तिथं लोंढे परिवार आणि शेळके परिवार, शिवशक्ती आणि भीमशक्ती. नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर ईद पर्यंत हे सर्व सण आणि उत्सव अतिशय गुणगौरवाने ते कायदा सुव्यवस्था राखून आम्ही पाळतो. ह्या सण उत्सवामध्ये आम्ही Shiv Sena, Bhajap, Congress, Rashtrawadi, Manase, Republican Party असा मतभेद करीत नाही. आम्ही जे निर्णय घेतलेला आहे की जे संस्कार आहेत, ज्या परंपरा आहेत, त्या त्याच पद्धतीनं, त्याच ताकदीनं आणि गुणगोविंदानं सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन साजरा करायचा ती परंपरा आहे. लेकरं अतिशय जिद्दीनं आम्ही फक्त त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी, त्यांची बळ देण्यासाठी, होय तुम्ही योग्य करता, आम्ही तुमच्या मागे आहोत, अशासाठी आम्ही आमचा सर्व वेळ त्यांच्या मागे खर्च करतो. आम्हाला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की ह्या वर्षाचा किंमत 75,000 आणि एक नंबर मध्ये येणार आहे. किती शिस्तबद्ध, आलेल्या माणसाचं कसं स्वागत, सर्व जाती धर्माचा सन्मान आणि परंपरा आणि संस्कार टिकवण्याची जबाबदारी आम्ही पार पाडतोय. म्हणून या विघ्नहर्त्याला विनंती करणार आहे की सुखाचं राज्य आले असं येऊ दे. आम्ही ज्या पद्धतीनं एका जीवाभावाने काम करतो ते करू दे. अशाच गतिमान पद्धतीने करण्यासाठी काही गणराया विघ्नहर्ते आम्हाला अजून बळ दे. जे बळ देण्याची ताकद तुझ्यात आहे, हिंमत तुझ्यात आहे आणि तू देणारच एवढी खात्री बाळगतो आणि तमाम जनतेला आवाहन करतो, मस्तीत पण शिस्तीत हा महोत्सव साजरा करा. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
राजाचं आगमन या सातपूर प्रभागात सर्व माझे प्रतिष्ठित लोकप्रतिनिधी समेत होत आहे.
गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता असल्यामुळे आपल्या प्रभागातील, संपूर्ण जगातील काळजी हा गणपती बाप्पा घेत असतो. तो सर्व नागरिकांना सुखाचं, समाधानाचे, आरोग्याचे, आयुष्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते. धीरज भाऊ शेळके याने हा उपक्रम जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी चालू केलेला. पण मला असं म्हणायचं आहे की 14, 15 आणि 16 या वर्षी पण आम्हाला गणपतीचा मान मिळाला, बक्षीस मिळालं. तसेच 10 वर्षांनी सुद्धा गणपती रायाने आम्हाला हे पहिलं बक्षीस मिळवून दिलं. त्याबद्दल मी गणपती रायाचे नाही तर सर्व आयोजकांचे आभार मानते, कारण त्यांनी सहकार्य केलं, त्यामुळे आम्हाला गणपतीचा हा मान मिळाला. असाच मान आणि सन्मान माझ्या सर्व नागरिकांना, लोकप्रतिनिधींना आम्हाला मिळो आणि सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आरोग्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूरचा राजा गणेश उत्सव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी विविध सामाजिक लोकोपयोगी असे देखावे सादर करून दरवर्षी विविध उपक्रम सातपूरचा राजा गणेश उत्सव मंडळाकडून राबवले जातात. यावर्षी सातपूरचा राजा गणेश उत्सव मंडळाच्या वतीने भव्य शेषनागावर निवांत मुद्रेत असलेल्या भगवान विष्णू रूपातील गणरायाचा भव्य आकर्षक देखावा सादर करण्यात आला आहे. सातपूरचा राजा गणेश उत्सव मित्रमंडळाचे चेतन खैरनार, विजय शिंदे, गणेश पाटील, पियुष पाटील, रवी खैरनार, शैलेश खताळे, बंटी कोर, गौरंग सोमवंशी, सागर शेळके, भारत गांगुर्डे, बापू बाविस्कर, मनोज पाटील, सुधीर शहाणे, बापू सावकर, सुशील शहाणे, श्याम खुर्दळ, मारुती पाटील, प्रकाश वाडेकर, राजू खरे, महेश गोगाने, किशोर तायडे, संदीप सोनवणे, किरण मेड, नितीन सोमवंशी, विशाल मेड, कुणाल सरसूर्यवंशी, बंटी निकम, अशोक अहिरे, शुभम कोर आदी पदाधिकाऱ्यांसह सातपूरचा राजा गणेश उत्सवासाठी अखंड परिश्रम घेणारे शिवनेरी मित्रमंडळ व स्वराज्य मित्रमंडळासह PL ग्रुपचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.